एक कार्यकर्ता माझ्याजवळ आला, दादासाहेब कुठे चालला म्हणी. मी म्हणलो टारफे साहेबांच्या सभेला. तो म्हणाला मला माहित आहे पन्नास हजारची सभा जमणार आहे, पण काही फरक पडणार नाही म्हणे. मी तो थकलो एकदम, खासदार साहेब काय पन्नास हजारची सभा होणार आहे पण काही फरक पडणार नाही, सगळं मतदान आम्ही वळू. मी म्हणलो कसं काय, आमच्या माणसाकडे लय पैसा आहे म्हणे, मटक्याचा, वाळूचा, सगळ्या दोन नंबरच्या धंद्याचा. हा एवढंच नाही ते एवढं बगड आहे म्हणे, ते इतकं बगड आहे की ते दहशत निर्माण करून पैसे देऊन सगळं मतदान फोडू शकते. मला तुम्हाला विचारायचं, तुम्ही पैसे घेणार आहात का? आवाज कमी आला. तुम्ही फुटणार आहात का? अरे काय नाव साहेब आमदाराचं? बांगर. दिवसा स्वप्न बघू नको. कळमनुरी मतदारसंघाच्या मतदाराला अरे विकत घेणारा मायचा लाल पैदा झाला नाही. आणि म्हणे विकत घेतो. कानातले केस वाढले म्हणजे जमत नाही माय, उद्या नव उद्धव साहेबांची सभा आहे. विषयाकडे.